काय नाव आपलं?
मी भाई जगदीश कुमार इंगळे. आज वाशिममध्ये सर्व दलित, आदिवासी, भूमिहीन गायरानधारक यांच्यावरती मुख्यमंत्री सौर ऊर्जा प्रकल्पाच्या माध्यमातून आलेलं जे संकट आहे, त्या संकटाला वाचा फोडण्यासाठी मानवी हक्क अभियानाचे राज्याचे अध्यक्ष आपले गवाले साहेब यांच्या अध्यक्षतेखाली इथे मोठ्या प्रमाणात बैठक झाली संबंध जिल्ह्याच्या वतीने. आणि त्या मुख्यमंत्री सौर ऊर्जा प्रकल्प जो आहे, हा प्रकल्प ज्या शेतीसाठी जमिनी आहेत, ज्या दलितांच्या ताब्यात आहेत, आदिवासींच्या ताब्यात आहेत, फासेपारधी लोकांच्या ताब्यात आहेत, अशा जमिनी वगळूनच तो प्रकल्पाची निर्मिती करा, अन्यथा तीव्र स्वरूपाचं आंदोलन करण्यात येईल, अशा पद्धतीचं निवेदन सन्मान्य जिल्हाधिकारी यांना सादर करण्यात आलेले आहे. सदर आंदोलनामध्ये विविध संघटनेच्या लोकांनी याला पाठिंबा दर्शवलेला आहे. म्हणून मान्य जिल्हाधिकारी यांना माझी विनंती आहे की आज जे दखलपात्र आंदोलन आम्ही इथे केलेलं आहे त्याची दखल घ्या आणि मुख्यमंत्री सौर ऊर्जा प्रकल्पाचा जो काही कार्यक्रम आहे ते राबवताना, त्याची अंमलबजावणी करताना दलितांच्या ताब्यात असलेल्या जमिनी, आदिवासींच्या ताब्यात असलेल्या जमिनी, फासेपारध्यांच्या ताब्यात असलेल्या जमिनी ज्या शेती प्रयोजनासाठी आहेत, जे दरवर्षी त्याच्यात मशागत करून त्याचं ते उत्पन्न वाढवतात, अशा जमिनी वगळूनच तो प्रकल्पाची अंमलबजावणी या जिल्ह्यात करा. अन्यथा मानवी हक्क अभियान आणि राज्यातील विविध संघटना या जिल्ह्यामध्ये तीव्र स्वरूपाचं आंदोलन करेल, अशा पद्धतीचा इशारा देऊन इथलची जे जे बी काही परिणाम होतील ते परिणाम इथलच्या प्रशासकीय यंत्रणेला भोगावे लागतील. कारण मुख्यमंत्री सौर ऊर्जा प्रकल्प सरकारने जरी घोषित केला, परंतु जिल्हा प्रशासनाचं काम आहे इथं अतिक्रमण कोणाचं आहे, जमीन पडीक आहे का, जमीन खडकाळ आहे का, ती अकृषक आहे का, तिचा काही वापर नाही का, अशा जमिनीसाठीच अशा जमिनीवरच त्यांनी तो प्रकल्प करावा. दरवर्षी दरडोई लाखो रुपयाचं उत्पन्न घेणारे आमचे दलित आदिवासी लोक, त्यांच्या जमिनी निष्कासित करून तुम्ही प्रकल्प उभारत राहत असाल तर कोणत्या प्रकारची हायगाई केल्या जाणार नाही. यापुढे जिल्ह्यामध्ये तीव्र स्वरूपाचं आंदोलन केलं जाईल.